माझा मामा एक दिवस
तो बघ, तो लाजतो बघ कसा, लाजतो बघ कसा.
बाबा एकदा ट्युशनची टीचर ओरडून बोललेली.
ए.
माझा मामा.
कोणाचा मामा आहे? कोणाचा? कोणाचा मामा?
माझा मामा. माझा मामा.
टुटूचा मामा. नीट नाही बसली सोना, तू नीट नाही बसलीस.
मला राईट पाहिजे.
तू नीट नाही बसलीस. हा.
मला.
उतरा, चला. अच्छा, तू ये, तू ये परत ये. तर मामा मम्मी तो, मामा मम्मी तो. एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितला, मी सकाळी सकाळीच चारधाम यात्रा पूर्ण करून आलो आणि आल्या आल्या त्याच दिवशी लगेच आपला सर्वपित्री अमावस्या आहे आणि उद्यापासून घटस्थापना आहे, देवी बसतील, ताईकडे देवी बसतात. <coughs> सो आम्हाला ताईकडे पण आज जायचं आहे. आणि चारधामचे 15 दिवसांच्या जी सगळी धावपळ होती, म्हणजे प्रवास होता, त्या प्रवासातून बघू शकता मी काळा पडलोय. आणि इकडे सगळे बॅगा वगैरे अजून तशाच आहेत. लगेच आम्ही हे केलेलं आहे आपला ते करा काव काव ते मांडलेलं आहे. आजी, आजोबा, काका, आत्या. इथे कावकावचा ताट पण रेडी आहे.
तुम्हाला सांगते का?
सो इकडे पाया पडून घेऊ आणि मग वरती जायचं. यो वरती नाही वाचन ताट. हा ताट वरती नेऊ काव काव करायला. आमच्याकडे कावकावमध्ये ना शेकभाजी बनवतात, हे बघा. त्याच्यामध्ये भाजी मच्छी एकत्र असते. ही शेकभाजीच ना?
हॅलो.
चलो, पाया पडून घेऊया आणि जाऊया आपण कावकाव करायला. कावकाव करून झाल्यानंतर मग जाऊ आपण बदलापूरला.
जे आता घाई घाईन सगळं केले तर एक तासान क बनवणार हो.
जाऊन दे की, एक तासान तिकडं.
<laughs>
चला, मी पण जातो पप्पांसोबत. आधी लहान असताना मी असं जायचो, चौघं जायचो सोबत पप्पांच्या कावकाव करायला. पप्पांनी कावकाव आवाज दिला की आम्ही चौघं कावकाव आवाज द्यायचो. चला आपण पण जाऊया परत टेरेसवर.
पण तो सांगते की तुला घेऊन.
आलो टेरेसवर, इथूनच कोपऱ्यावर ठेवून आपण कावकाव करूया. ये पडल
काव काव काव
जोरान अजून.
जेवायला ये.
तर चला आता गणपतींचे 10 दिवस, चारधामचे 15 दिवस, 25 दिवस. 25 दिवसानंतर ताटात आलेलं आहे नॉनव्हेज, कोळंबी सुरमई मटन. वा, 25 दिवसानंतर, तो पण एकच दिवस. <coughs> उद्या लगे परत व्हेज. तर चला आता आम्ही चाललोय बदलापूरला आणि इकडे हिंदू मातेचे आगमन चालू आहे. इकडे तर तिकडे तुम्ही ढोलताशा पथक बघितला, बँड आहे बघा.
मामा
तर चला आम्ही फायनली पोचलो बदलापूरला.
आता मामा जेवण जा.
कशी वाटली मामाची गाडी?
I I
काय पाहिजे तुला?
मला लॅम्प पाहिजे, डायरी पाहिजे, डायरी.
दिदूनी दिदूनी आउट ऑफ मार्क्स काढले म्हणून दिदूला लॅम्प भेटला.
एकात तरी
तुला कोणत्या खुशीमध्ये लॅम्प देऊ सांग मी?
लॅम्प नको, डायरी पाहिजे.
लाजला ना.
मला का पाडला? माझ्या मामा एक दिवस एवढा टीचर ओरडून मामा एकदा ट्युशनची टीचर ओरडून बोललेली मला ना, हे बघ मामा, मला ना कम्प्लीट पाहिजे ईव्हीएस,
तो बघ, तो लाजतो मग कसा, लाजतो मग कसा. ए
यांचा ब्रेड पिझ्झाचा
चला लाईट गेलेली
हा का,
प्लॅन चालू आहे सकाळचा.
ना तुम्ही दिलेला.
कोणाचा
या यांचा.
मी 10 रुपये काढीन, मी 10 रुपये काढीन.
कसा मिळवली तिघा जण? 10 रुपये बस.
हा दीदी मी तीस.
कसं दिसतात ती पोरा.
चिराग दादा. अरे बाबा काय? चिराग दादा.
लाज नाही बघ किती.
आवा दे मामाला. आवा कसा द्यायचा? मामाला आवा कसा द्यायचा? कसा आवा द्यायचा? ए, परत द्या आवा. मामाला आवा कसा द्यायचा? तू येतो मामाकडे आता?
मामाला दादा.
बाप्पा आले. देव बाप्पा बघ, देवी बघ बाबा. वाव. सुखदेव कर, सुखदेव करतो तू.
थांब बाई, मध्ये मध्ये घुसू नको.
तू सुखदेव करते.
मी माझीच खुशी.
नको ना, नको ना.
थांब का.
मी माझीच खुशी.
माऊची टीम आहे ना तू?
हा.
तू कोणाची टीम आहे, माऊची की मामाची?
मावशी.
हा.
मावशी.
थांब, पाडशील मला खाली. थांब ना येडी.
माझा मामा.
कोणाचा मामा आहे? कोणाचा? कोणाचा मामा?
माझा मामा. माझा मामा.
<laughs> तुटूचा मामा. नीट नाही बसली सोना, तू नीट नाही बसलीस.
मला राईट पाहिजे.
तू नीट नाही बसलीस. हा.
मला.
उतरा, चला. अच्छा, तू ये, तू ये परत ये.
मम.
थांब, मामा मम्मी तो, मामा मम्मी तो.
गरम पाणी देऊ का?
पाणी मला पण दे.
ए, तुम्ही लांबच राहा.
रेडू काय?
बाय.
झोपाल वाटू तुला.
ती आता शाळेत जाईल सकाळी.
नो.
सो उद्या नवरात्रींचा पहिला दिवस आहे. देवीची पूजा दुपारी होईल, दुपारी होईल. तोपर्यंत
बाई झोपलेलं ना, भाऊला झोप, भाऊ झोपून चालले.
तोपर्यंत डिडू शाळेतून जाऊन येईल ना डिडू?
तरी जात नाही. तिला बोलू सकाळच्या शाळेत जाऊन येशील ना.
चलो, बाय बाय.
ती नाही नेत.
नाही.
का?
ही नेता.
का? ती का नाही नेत?